स रस्त्यावर लोक उभा राहायची, मैत खाली वाड्यात जाळायची, बसायला उठायला सुद्धा अडचण, मैत पेटवायला सुद्धा तुम्हाला सांगतो अडचण. इतकी ह्या पिलवाची अवस्था बेकार आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो ह्या पिलवाला नेते कोण आहेत का नाही ही मला सांगा तुम्ही. हा, या malshiras तालुक्यात solapur जिल्ह्यात किती नेते आहेत ती? ह्या piliv गावात आसपास गावासनी तुम्ही जाऊन बघा. हा, ही मशानभूमी कशा येत्या कशा नाही त्या. हा, खेडेपाडीने जाऊन बघा, जर तर चार वाजता येत्या तर तर मशानभूमी तुम्हाला सांगतो सलापाच्या येत्या. हा, या piliv गावाला बोहिला बोहिला अशी जायची ती मैत, माणसाला उभा राहायला येत नाही, इकडं वावरा येत नाही. हा, काय परिस्थिती आहे या पिलीवची? हा, या पिलीवला काय नेते आहे ते का नाही? जहागीरदार आहे ती, पाटला आहे ती, माझे तुमचं मोहिते पाटील आहेत, रामभाऊ सातपुते आहेत. साधी मशानभूमी तुम्हाला झाली नाही. हा, लोकांची गोरगरिबाची किती अडचण आहे मला सांगा. तर या पोरांनी जे मनावर घेतलंय आणि ही करते जे काम, यासनी सहकार्य केलं पाहिजे तुम्ही, आणि जाती स्वतः तुम्ही येऊन ही piliv गावाची दखल घेतली पाहिजे, असंही तुम्ही पुढाऱ्यासनी सांगा.
हा, सहकार्य करावं लागेल ना. काय तर फुल नाही फुलाची पाकळी तर सहकार्य केलं पाहिजे. सगळे सगळेच अं, हिंदू धर्म पूर्ण हितच आहे ना मश करायला.
ओके. हिंदू धर्मात एकूण सोळा संस्कार आहेत. त्या सोळा संस्कारापैकी हा शेवटचा असलेला अंतिम संस्कार हा एक व्यवस्थितरित्या पार पडावा ह्यासाठी आम्ही हा केलेला एक प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी मदत करावी अशी आमची विनंती आहे.
आज आपण piliv या ठिकाणी स्मशानभूमीचं जे लोकवर्गणीतून काम चालू आहे त्या लोकवर्गणीचं काम कशा पद्धतीने चालू आहे आणि का लोकवर्गणीतून चालू आहे हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. सर्वप्रथम जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर अ, पिलीवमधील ग्रामस्थांना आपण भेटणार आहोत आणि ह्यांची नेमकी समस्या काय आहे ते जाणून घेणार आहोत.
आज अ, अनेक वर्षापासून या ठिकाणी मशानभूमीचा अ, गंभीर प्रश्न इथं होता पिलीवमध्ये. आणि सगळ्या गावात बघा तुम्ही, गावाच्या बाजूला ओढ्याच्या काठावरती मशानभूमी असते. मग मशानभूमीची जागा ही पिलीवमध्ये अ, कुठं आहे त्याचा काय अजून तपास लागलेला नाही. म्हणून ज्यावेळेस अ, अंतिम संस्कार करायची वेळ येते, पिलीवमध्ये कोणाच्याही घरी जर अ, दुःखद घटना घडली तर त्याचे मयत झाल्यानंतर अंतिम संस्काराला ओढ्याच्या काठावरती लोक या ठिकाणी आणतायत. आणि मग ह्या ठिकाणी अ, पहिलं कुणीतरी कट्टा वगैरे केला होता आणि ते अर्धवट काम राहिलं.
त्याच्यावर काय अंतिम संस्कार होत नव्हते. मग जमिनीवरती खाली कुठंतरी अंतिम संस्कार करायची वेळ यायची. पावसाळ्यात काही जणांचं असं झालं की रात्रीचं तिथं पत्र लावून ते माती थांबवावं लागली, कारण त्याचं संस्कार झाले नव्हते. अशी बिकट परिस्थिती या ठिकाणी अंतिम संस्काराच्या वेळेस झालेली. मग कुणी काय केलं, मागच्यानी काय केलं, पुढच्यानी काय केलं हे न बघता आमच्या सगळ्या मित्रमंडळांना वाटलं की हे काम झालं पाहिजे. आपल्या गावामध्ये स्मशानभूमी चांगल्या पद्धतीनं एक सोळा संस्कारापैकी अंतिम संस्कार हा चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे आणि त्याला जागा व्यवस्थित असावी, त्याला बांधकाम व्यवस्थित असावं, हे आम्हाला सगळ्यांना वाटलं, म्हणून आम्ही हे काम हाती घेतलेलं आहे लोकवर्गणी.
आपण अ, सर्वजण आपले मार्गदर्शक असतील किंवा अ, गावातील तरुण मंडळ असेल, सर्वजण हे मिळून करत आहात, हे कौतुकास्पद आहेच. परंतु आपणाला या गोष्टींमध्ये जसं आव्हान केलेलं आहे त्या पद्धतीनं आपल्याला लोकांमधून प्रतिसाद मिळतोय का?
चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे.
या मशानभूमीसाठी मी स्वतः एक सिमेंटची पाच पोती देऊन यांना सहकार्य करत आहे.
मी मेजर गलांडे, मी पाच हजार एक रुपये देऊन अ, shivraj pukale आणि मित्रमंडळ यांना सहकार्य केलेलं आहे ऑलरेडी. आणि लोकांनाही आव्हान करतो, हे एक चांगलं कार्य आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने कोणी सिमेंट, कोणी वाळू, कोणी दगड, मुरुम, प्युअर ब्लॉक्स आहेत, पत्रा आहे, लोखंड आहे, जे जे ज्यांना जमतंय त्यांनी ते सहकार्य करावं. आणि हे खूप अ, गरजेचं आणि आवश्यक अशी अ, वस्तू पण आहे आणि अ, सर्व समाजासाठी गरजेचे आहे ते. कारण अ, इथं लाईटची पण व्यवस्था होता करायची आहे, करावं लागणार आहे. तर जे कोण लाईटचं आपलं काय म्हणते त्याला हॅलोजन असतील तर त्यांनी ते द्यावं. असं सर्व लोकांना माझं आव्हान आहे की त्यांनी त्यांच्या ज्याच्या त्याच्या परीने आपलं सहकार्य करावं. हे खूप एक आणि इथं सरकारी निधीतून का होत नाही तर इथं सरकारी निधी टाकता येत नाही आणि जिथं टाकता येते तिथं लोक ते करू देत नाहीत. म्हणून हा पर्यायी मार्ग shivraj pukale यांनी त्यांच्या मित्रमंडळाने केलेला आहे. हा खूप चांगला आणि कौतुकास्पद आहे. धन्यवाद.
गावकरी म्हणून आपण पहिल्यापासून बघत आहात, आपण या सर्वांच्या मध्ये ज्येष्ठ आहात, तर आपल्याला ही गोष्ट होणं गरजेची वाटते का?
सगळ्यात महत्त्वाचा ही निर्णय घेतला आहे ते अतिशय चांगला घेतला या तरुणांनी. आणि या गावात अं, व्यवस्थितपणे रा- लोकांना रात्री झालं किंवा दिवसा आलं तर काय सोय नव्हती, तर ही सोयीचा निर्णय जे घेतलाय, लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही.
लाईटची नाही, पाण्याची नाही.
खेड्यापाड्यांनी बघा तुम्ही, लहान गावांना किती सोय आहे. कुठल्याही ग्रामपंचायतचे आणि त्याच्यामुळे ही असं अवस्था झालेली आहे. तर चांगला ह्या निर्णय घेतला या तरुणांनी घेतलाय ते.
तर ते- त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू आणि कुठली अडचण आली तर त्या सहकार्य करू ज्येष्ठ नागरिक या नात्यानं.
आपण या माध्यमातून अ, पिलीवच्या जनतेला काय आव्हान कराल?
पिलीवच्या जनतेला एकच आव्हान, राजकारणपेक्षा समाजकारण महत्त्वाचं आहे आणि लोकवर्गणीतून जेवढी काही देणगी स आपल्या कार्यास देता येईल ती सर्वांनी एक मदत म्हणून आपली द्यायची आहे.
आता यामध्ये आम्ही बघतोय की रामभाऊ गलांडे असतील, shivraj pukale असतील, आपल्या अ, मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण या गोष्टी करत आहात. तर अ, या कशा प्रकारात या गोष्टी संपूर्ण पार पडतील याबद्दल आम्हाला सांगा जरा.
प्रथमतः मी तुम्हाला हे सांगेन की अगोदर आपण बघितलं की काय अवस्थेमध्ये आता मशानभूमी होते, तर आता आपण या ठिकाणी काय करणार आहे, जे अंत्यसंस्कार खाली होत होते मशानभूमीखाली, आता ते अंत्यसंस्कार कट्ट्यावर करणार आहोत. त्याला पूर्ण पेविंग ब्लॉक करणार आहेत, वरतून छत करणार आहे आणि लोकांना बसण्यासाठी त्याची सुविधा करणार आहे. प्लस पाण्याची टाकी एक करणार आहे आपण, सिमेंटची बाकडं करणार आहेत, लाईटची सोय करणार आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेस जर कुणावर ही वेळ आली तर अक्षरशः लोकांनी बॅटरी घेऊन इथं धन देण्यास दिलेले आहे. तर आपला प्रयत्न असा राहील की हा जो शेवटचा विधी आहे माणसाचा तो व्यवस्थित करता यावा ह्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. प्रयत्न चालू आहेत आणि ह्या कार्यासाठी ज्यांना ज्यांना मदत करता येईल त्यांनी त्यांनी सहकुशीनं मदत करावी. सगळ्यांपर्यंत स्कॅनर पोचला असेल, सढळ हाताने ज्याला जे मदत करता येईल त्यांनी ती करावी, अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो.